नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
जत शहरासह तालुक्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आजपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ. जत शहरासह तालुक्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आजपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून घटस्थापनेसाठी अनेकांची लगबग सुरू झालेली आहे. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर जत शहरासह तालुक्यातील गावागावात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. सलग 6 महिने व्यापारी पेठेवर कोरोनाचे सावट होते, तरी या पार्श्वभूमीवर नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. जत येथील 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री अंबाबाई मंदिर येथे नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला असून मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिर बंद आहे. TV1 मराठीने घेतलेला येथील ग्राउंड रिपोर्ट आपण यानंतर पाहूया.
सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव मंडळ आम्ही साजरं करत असताना ह्या वर्षी 2020मध्ये कोविड-19 जे महामारी <clears throat> देशामध्ये सुरू आहे, त्या निमित्ताने आम्हाला सरकारने घालून दिलेल्या नियमा अटीनुसार पुजारी आणि चार <clears throat> आमचे मंडळाचे सदस्य याप्रमाणे आम्ही सकाळी 7:30 वाजता आरती, संध्याकाळी 7:30 वाजता आरती. आरतीच्या वेळी उपस्थित कोण नसते. खाली हॉलमध्ये आम्ही थोडी सोय केलेली आहेत. भक्तगण आपल्या सोयीनुसार देवीचं दर्शन घेऊन सर्व नियमाचे पालन करीत आहेत.
श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव आम्ही साजरा करत आहोत. पण प्रशासकीय यंत्रणेला कोणताही त्रास होऊ नये म्हणून जे शासनानं दिलेले नियम अटी आहेत त्यानुसार यावर्षी आम्ही हा नवरात्र उत्सव अतिशय साध्या पद्धतीनं साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर सर्व भक्तांना आमची एक नम्र विनंती आहे की आपण या नवरात्र उत्सवामध्ये स्त्री शक्तीची आराधना करतो, शक्तीची उपासना करतो, तर यावर्षी आपण सर्वांनी आपापल्या घरामध्येच हे नवरात्र उत्सव साजरं करावं आणि एखाद दिवस फक्त नवरात्रामध्ये येऊन एक दिवस येऊन शिखर दर्शन घ्यावं, अशी मंडळातर्फे सर्वांना नम्र विनंती आहे की जेणेकरून यावर्षी जे आपल्या संपूर्ण जगावर कोविड-19 या संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा संपूर्ण सगळीकडे पसरलेला आहे आणि याचा जास्त प्रसार या नवरात्राच्या उत्सवामध्ये कुणालाही होऊ नये व त्याचा त्रास कुणाला होऊ नये म्हणून शासनानं दिलेल्या नियमानुसार आम्ही सर्वजण या इथं श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळातर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्णपणे सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर करूनच खाली एक दर्शनाची सोय करण्यात आलेली आहे. तिथे येऊन आपण दर्शन घेऊ शकता. पण शक्यतो करून एकच दिवस येऊन आपण नवरात्रामध्ये आपले रीतिरिवाज आणि कुलाचार आहे त्या अनुषंगानं आपण फक्त एक दिवस येऊन आपण या देवीचं दर्शन घेण्यासाठी यावं अशी मंडळातर्फे सर्वांना नम्र विनंती आहे आणि आवाहन आहे. त्याचबरोबर आपण सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेऊन सर्वांनी या नवरात्र उत्सवामध्ये शक्तीची उपासना करून श्री जगदंबेच्या चरणी प्रार्थना करूया की यावर्षी हे येणारं संकट लवकरात लवकर या जगावरून नष्ट व्हावं, ही श्री जगदंबेच्या चरणी प्रार्थना सर्वजण मिळून या नवरात्र उत्सवामध्ये करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत श्री अंबामाता मंदिरावरती. जतपासून 3 किलोमीटर अंतरावरती अतिशय रम्य ठिकाणी हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कोविड-19 कोरोनाच्या महामारीमुळे गेले 6 महिन्यापासून हे मंदिर बंद आहे. आता शारदीय नवरात्र महोत्सव आजपासून सुरू होतो आहे, तरीसुद्धा हे मंदिर या ठिकाणी काही मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरू आहे. बाकी भक्तांना हे मंदिर संपूर्ण बंद आहे. या मंदिराचे या ठिकाणी सदामामा जाधव गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 दिवस इथं राहून सेवा करतात. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार, मी सदाशिव रामचंद्र जाधव बोलतो. या ठिकाणी मी सुरुवातीपासून म्हणजे साधारणपणे 40-41 वर्ष झाले मी देवीची इथं सेवा करतो. पूर्वी तर काही नव्हतं, पण फॉरेस्ट खात्यामुळं किंवा बाकीच्या भक्ताकडून असं हे केलेलं आहे की मंदिर इतकं सुंदर झालेलं आहे आणि सोनं चांदी जे भरपूर अंगावर आहे तर ते देखील आमच्या मित्राने जे काय सोनार लोक वगैरे आहेत त्यांनी सगळ्यांनी मदत केली, त्यामुळं प्रभावळ झाली, किरीट झालं, असे प्रकार अजूनही लोक बोरमाळ घ्या हे घ्या म्हणतात, पण आम्ही आता ते घ्यायचं ते सगळं बंद केलेलं आहे. आणि हे सगळं सुरक्षित ठेवण्याकरता आमचे मित्र दुर्योधन कोडक, रेवणसिद्ध वगैरे असे लोक त्यांच्याकडे आम्ही व्यवस्थित ठेवतो कार्यक्रम झाल्यानंतर. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम चालला आहे. आणि दररोज पूजा करणारे आमचे अनिल देशपांडे न चुकता आणि ते जतमधून 3 किलोमीटर येणं, पूजा करणं आणि आता ते निघून जातात घरी. पण त्या माणसाचं देखील फार चांगलं झालेलं आहे. आणि आम्ही सेवा सगळेजण करत असल्यामुळे शहाजी बापू वगैरे सर्वांचं देवीच्या कृपेने सगळं चांगलं आहे. आणि जास्त काय मला सांगण्यासारखं राहिलेलं नाही आहे. आणि या कोरोनामुळं आज सकाळी भक्तगण हे ठराविक असे ते वर येऊन लांबून असं दर्शन घेऊन खाली गेलेले आहेत आणि असं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि मला मनोहर कोकळे साहेबांनी जे काय बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. नमस्ते.
कोरोनाच्या महामारीमुळं आता सध्या मंदिर तुम्ही बंद केलेलं आहे. पायऱ्या चढून वरती न येता खाली जी तुम्ही व्यवस्था केलेली आहे ते कशा पद्धतीने केले?
खाली म्हणजे कसं आहे की आम्हाला ह्याच्याकडून जर शासनाकडनं परवानगी वगैरे नाही म्हणत होते, पण शेवटी उत्तम जाधव म्हणून PSI आहेत, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही कशा पद्धतीनं इथं कोरोनामुळं हे का मंदिरं हे करणार. खरं वास्तविक पाहता मंदिरं सगळ्या महाराष्ट्रामध्ये इकडे तिकडे सगळीकडे बंद आहेत आणि अशा वेळेला तुम्ही मंदिर उघडणं करणं देवाला वगैरे असे का लोक सोडणं हे बरोबर नाही आहे. आणि कोरोनामुळं तुम्ही थोडीशी दक्षता घ्या आणि महिला काही ऐकणार नाहीत, पण अशा पद्धतीनं व्यवस्थित त्यांनाही सेवा देतो कोरोनामुळं आणि ते निघून जातात परत.
त्यामुळं खालीच तिथं व्यवस्था केलेली आहे, तिथं दर्शन घेऊन जायला.
आणि समजा जर आम्हाला मंदिर उघडा किंवा हे महिला वगैरे जर हे केलं तर तिथं वेळ वगैरे बांधून खाली आम्ही तशी दर्शनाची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे मंडपामध्ये, पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे व्यवस्था चांगलीच चाललेली आहे.
पोलीस बंदोबस्त पण ठेवला आहे.
आणि यावर्षी कोरोना म्हणा किंवा पाऊस मला वाटतं दररोज पडत होता खरं म्हणजे, आणि त्या पावसात देखील लोक, आता पाऊस थांबला आहे म्हणून बरं आहे, पण पावसात देखील लोक येतात. आणि नगरपरिषदेनं किंवा नाना शिंदे वगैरे ह्या लोकांनी का नाही ते लाईटची वगैरे रोडची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळं लोक पहाटचं वगैरे येतात. आता आज पहिला दिवस आहे आणि उद्यापासनं साधारणपणे महिलांची वगैरे येण्याची वगैरे संख्या वाढेल असं मला वाटतं आहे.
गेल्या 40 ते 42 वर्षे या मंदिरामध्ये नित्य तुम्ही येत आहे, दरवर्षी महोत्सव येतोय.
हो. हो.
मग असं 40 वर्षात आतापर्यंत कधी उत्सव बंद झालेला नाही, आता हा पहिल्यांदाच होतोय बंद, याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
नाही नाही. हो, बरोबर आहे. नाही, या 40 वर्षामध्ये पूर्वी राजेसाहेबांनी जे काही मंदिर बांधलेलं होतं ह्या डोंगरावर, तर मला वाटतं ते मंदिर 1919 साली पडल्यामुळं म्हणजे ते ढासळलं आणि जोग साहेबांनी ते सगळं पाडून करून सगळं व्यवस्थित बांधून घेतलं. आज त्याला रूप इतकं चांगलं आलेलं आहे, पण ते जोग साहेब जे होते ते साधारणपणे इतके चांगले होते आणि त्यांच्यामुळे हे सगळं सुधारणा आणि बाकीच्या लोकांच्यामुळे देखील फार सुधारणा झालेली आहे आणि मंदिर एकरूप झालेलं आहे अगदी. आणि ह्या मंदिराकडे काम झालेल्या लोकांच्याकडून आम्हाला प्रतिक्रिया काय मामा बेस्ट झालेलं आहे असं ते म्हणतात सगळेजण.
धन्यवाद. हे होते सदामामा माझ्यासोबत. गेल्या 40 ते 42 वर्षे ते या मंदिरामध्ये नित्यनेमाने येतात. दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा या ठिकाणी कार्यक्रम होत होता. हजारो भाविभक्त या ठिकाणी येत होते. मात्र कोरोनाच्या महामारीमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील देवळं आता बंद आहेत.
जत येथील हे अंबामाता मंदिरसुद्धा बंद आहे, पण भक्तांच्या सेवेसाठी खाली थोडक्यात एक मंदिराची मूर्ती ठेवून त्या ठिकाणी बॅरेट लावून, पोलीस बंदोबस्त लावून, त्या ठिकाणी छोटीशी मूर्ती ठेवून लोकांच्या दर्शनासाठी खास करून व्यवस्था केलेली आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत जतपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी. या ठिकाणी आपण पायथ्याच्या जवळ आलेलो आहोत. आजपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होते, मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मंदिर या ठिकाणी बंद आहे. किरकोळ काही भाविभक्त येऊन या मंदिराला पूजा करून जातात, मात्र संपूर्ण मंदिर ट्रस्टीने हे संपूर्ण मंदिर बंद केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रचंड गर्दी असायची, अनेक लोक पायी चालत यायचे. जत ST महामंडळ येण्या जाण्यासाठी ST बसची व्यवस्था केली होती, मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मंदिर या ठिकाणी बंद आहे. फक्त खाली एक छोटीशी मूर्ती ठेवून या ट्रस्टीने त्या ठिकाणी लोकांची सोय केलेली आहे. त्या ठिकाणी प्रचंड पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. त्यामुळे सर्व भावी भक्तांनी घरातच बसून या ठिकाणी देवीची पूजा करावी असे आवाहन ट्रस्टीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.